स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कामगिरी, चोरीच्या पंधरा मोटरसायकलीसह सराईत चोरटा जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कामगिरी बजावत पंधरा चोरीच्या मोटरसायकलीसह एकूण दहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून मोटरसायकल चोरीचे दहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी व घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने समांतर तपास सुरू केला होता. तपासादरम्यान पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे व सत्यजित तानुगडे यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार अक्षय शेलार हा शाहू टोलनाका परिसरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सापळा लावून शेलारला ताब्यात घेतले. तपासात त्याने आपला साथीदार विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी याच्यासह कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली आणि कर्नाटकातील विविध ठिकाणांहून मोटरसायकली चोरल्याची चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याच्याकडून कायदेशीर प्रक्रियेनुसार एकूण पंधरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्यात Royal Enfield, Hero Honda Splendor, Honda Activa यासारख्या दुचाकीचा समावेश असून वडगाव, पन्हाळा, जयसिंगपूर, गडहिंग्लज, शाहूवाडी, राजापूर, शिवाजीनगर, कुडाळ अशा दहा पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. दरम्यान आरोपीने चोरी केलेल्या मोटरसायकली गोकुळ शिरगाव येथील कौतुक शंकर कुडेकर यांच्या घरासमोर गेटमध्ये लपवून ठेवल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याचा साथीदार विजय मधुकर गुरव याचा शोध सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, शहापूर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, नवनाथ कदम, अमित सर्जे, संजय हुंबे, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सतीश सूर्यवंशी, प्रदीप पाटील, सागर चौगले, आसिफ कलयागार, आयुब गडकरी, रोहित डावळे, शशी ढोणे, राजेंद्र ताटे, सुरेश राठोड, अमर वासुदेव व सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कारवाईमुळे वाहन चोरीच्या घटनांवर मोठा आळा बसणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.